भारताने T20 world cup जिंकला आणि तासाभराच्या आतमध्येच दोन खेळाडूंच्या निवृत्तीच्या बातम्या समोर आल्या. एक होता विराट कोहली आणि दुसरा होता रोहित शर्मा. आता जसा रोहित शर्मा निवृत्त झाला तशी एक चर्चा जोर धरू लागली की आता भविष्यामध्ये रोहित शर्माच्या जागी भारतीय संघाचा T20चा कर्णधार कोण असणार. वर्ल्ड कपमध्ये हार्दिक पांड्या भारतीय संघाचा उपकर्णधार होता. तसेच मागील 2-3 वर्ष त्याच्याकडे भारताचा भविष्यातील कर्णधार म्हणून बघितलं जात होतं. तसंच त्याचा वर्ल्ड कपमधील उपकर्णधार म्हणून परफॉर्मन्स देखील खूप तगडा होता. त्याच्यामुळे हार्दिक पांड्या हाच भारताचा भविष्यातील कर्णधार असेल असं सगळ्यांना वाटू लागलं. परंतु यामध्येच गौतम गंभीरची भारतीय संघाचा कोच म्हणून एंट्री झाली आणि यामध्ये सर्व समीकरणं बदलली आणि भारताचा नवा कर्णधार म्हणून एक नाव पुढं आलं आणि भारताचा नवा कर्णधार बनला सूर्यकुमार यादव. मग यामध्ये सूर्यकुमार यादवचं नाव अचानकपणे कसं काय समोर आलं? हार्दिक पांड्याकडे इतके दिवस कर्णधार म्हणून बघितलं जात होतं, मग कर्णधार तर सोडा, त्याला उपकर्णधार देखील करण्यात आलं नाही. मग हे असं का झालं, काय आहे त्याच्या मागची कारणं, हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ह्या वर्षी झालेला T20 world cup आपल्या भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेला पराभूत करत जिंकला आणि संपूर्ण भारतामध्ये जल्लोषाचं वातावरण होतं, सगळे खूप आनंदी होते. आणि जसा वर्ल्ड कप जिंकला तसं तासाभराच्या आतच दोन खेळाडूंनी रिटायरमेंट स्वीकारली आणि ते दोन खेळाडू होते, एक होता विराट कोहली आणि दुसरा होता भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा. आणि मग जसं रोहित शर्माने निवृत्ती स्वीकारली तशी एक चर्चा जोर धरू लागली की भविष्यामध्ये भारतीय संघाचा कर्णधार कोण असू शकेल. आता या वर्ल्ड कपमध्ये हार्दिक पांड्या हा भारतीय संघाचा उपकर्णधार होता. तसेच मागील 2-3 वर्ष जर रोहित शर्मा हा संघामध्ये नसेल तर कर्णधार पद देखील हार्दिक पांड्याच सांभाळत होता आणि त्याच्याकडेच भविष्यातील कर्णधार म्हणून बघितलं जात होतं. काल श्रीलंका दौऱ्यासाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आला आणि यामध्ये सर्वांना धक्का देत हार्दिक पांड्याला कर्णधार न करता सूर्यकुमार यादव याला भारतीय संघाचा नवीन कर्णधार करण्यात आलं. आणि मग एकच चर्चा होऊ लागली की हे कसं काय झालं, हार्दिक पांड्याला कर्णधारपद का देण्यात आलं नाही, सूर्यकुमार यादवला का देण्यात आलं. तर मित्रांनो, आपण प्रथम बघणार आहोत की हार्दिक पांड्याला कर्णधारपद का देण्यात आलं नाही आणि त्याच्या मागची कारणं काय आहेत. तर मित्रांनो, हार्दिक पांड्याला कर्णधारपद न देण्याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे हार्दिक पांड्याचा फिटनेस. आपण जर बघितला तर हार्दिक पांड्या हा कायम अनफिट असतो आणि कायम अनफिट असल्याच्यामुळे कायम त्याच्यावर टीका होत असते. आपण वर्ल्ड कप 2023 साली झालेल्या ODIच्या वर्ल्ड कपमध्ये देखील बघितलं होतं की हार्दिक पांड्या वर्ल्ड कपमध्ये अचानकपणे अनफिट झाला आणि तिथून तो वर्ल्ड कपमधून बाहेर गेला आणि त्याचा फटका भारतीय संघाला नंतर पुढे जाऊन बसला.
आणि
कारण का हार्दिक पांड्या हा असा ऑलराऊंडर आहे की जो गोलंदाजीमध्ये देखील खूप चांगल्या प्रकारे गोलंदाजी करू शकतो, जे आपण आता T20 world कपमध्ये बघितलं, आणि तो खूप जबरदस्त शेवटच्या षटकांमध्ये फलंदाजी करू शकतो. त्याच्यामुळे हार्दिक पांड्यावर खूप जास्त प्रमाणात आपला संघ अवलंबून असतो आणि जर तो मध्येच एखाद्या दौऱ्यामध्ये अनफिट झाला तर मग त्याचे रिप्लेसमेंट कोणती घ्यायची हा मोठा प्रश्न उभा राहतो. त्याच्यामुळे फिटनेस हा हार्दिक पांड्यासाठी खूप मोठा इश्यू आहे. त्याच्यानंतर दुसरं कारण आहे की ह्या वर्षी हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद दिलं गेलं, परंतु हे कर्णधारपद सांभाळत असताना हार्दिक पांड्या यामध्ये पूर्णतः अपयशी ठरला आणि मुंबई इंडियन्सचा संघ या IPL मध्ये अपयशी ठरला होता. त्याच्यामुळे त्याच्या कर्णधार पदावरती खूप मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. तर हे दुसरं कारण असू शकतं की मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद हार्दिक पांड्या चांगल्या प्रकारे हाताळू शकला नाही, कारण का हार्दिक पांड्या हा गुजरात टायटनमध्ये होता आणि तिथे असताना त्याने खूप जबरदस्त कप्तानी केली होती. त्याचबरोबर तिसरं कारण आहे की हार्दिक पांड्या मुंबई इंडियन्सचा कर्णधार झाल्याच्या नंतर खूप साऱ्या कॉन्ट्रोवर्सी तयार झाल्या होत्या. मग रोहित शर्मा विरुद्ध हार्दिक पांड्या किंवा टीम मॅनेजमेंट विरुद्ध हार्दिक पांड्या किंवा टीममधील इतर खेळाडू विरुद्ध हार्दिक पांड्या, अशा खूप साऱ्या कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाल्या होत्या आणि त्याच्यातून खूप मोठा इम्पॅक्ट हार्दिक पांड्याच्या इमेजवर झाला होता आणि त्याचा देखील खूप मोठा प्रभाव आत्ताच्या कर्णधार पदाच्या निवडीमध्ये झालेला दिसून येतो. आणि त्याचबरोबर बरेच जणांचं म्हणणं आहे की इतर जे खेळाडू आहेत ते हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली खेळण्यामध्ये कम्फर्टेबल नाही आहेत. त्याच्याबरोबर बरेचसे खेळाडू खेळण्यास उत्सुक नसतात आणि तो ती सिच्युएशन खेळाडूंबरोबर हँडल करण्यात अपयशी ठरतो. त्याच्यामुळे त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट देखील या कर्णधार पदाच्या निवडीमध्ये झालेला दिसून येतो. तर ही झाली हार्दिक पांड्याला न निवडण्यामागची कारणे. मग आता आपण बघूया की हार्दिक पांड्याला डावलून सूर्यकुमार यादवचं नाव पुढे कसं काय आलं आणि त्यामागची कारणे काय असू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात मोठं पहिलं कारण आहे, कारण आत्ताची जर T20ची भारताची टीम बघितली तर त्याच्यामध्ये सूर्यकुमार यादव हा T20चा प्रमुख चेहरा आहे आणि तो प्रमुख फलंदाज बनलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय क्षमता आहे ही आपण सर्व जाणतोच, कारण का त्याच्याकडे कोणताही सामना एक हाते फिरवण्याची ताकद आहे आणि आपण बरेच वेळा ती बघितली देखील आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या करंट संघामध्ये सूर्याचं असलेलं स्थान हे खूप मोठं आहे आणि त्याच्यामुळेच त्याच्याकडे कर्णधार पदाची धुरा दिली गेली असावी. त्याचबरोबर दुसरं कारण आहे, सूर्यकुमार यादवने मुंबईच्या रणजी संघाचं देखील बरेच दिवस कर्णधारपद भूषवलेलं आहे आणि आपल्या कप्तानीमध्ये त्याने मुंबईचा संघ खूप चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे आणि त्याच्यामुळे कठीण प्रसंगामध्ये कशी कॅप्टनशिप करायची ह्याचा त्याला देखील अनुभव आहे. आणि त्याचबरोबर सूर्यकुमार यादवने इंटरनॅशनल लेवलवरती देखील साऊथ आफ्रिका असो, ऑस्ट्रेलिया असो यांच्यासारख्या संघांच्या विरोधात भारतीय संघाचं कर्णधारपद भूषवलेलं आहे आणि त्यामध्ये त्याने खूप चांगला रिझल्ट देखील भारतीय संघाला दिलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या नावाचा आता विचार केला गेला असावा.
आणि त्याचबरोबर बरेच जणांचं म्हणणं आहे की हार्दिक पांड्यापेक्षा सूर्यकुमार यादव बरोबर सर्व खेळाडू खूप कम्फर्टेबली राहतात, त्याच्यामुळे सूर्यकुमार यादव हा आत्ताच्या यंग जनरेशनच्या टीमला खूप चांगल्या प्रकारे हाताळू शकतो आणि यामुळेच कदाचित या सर्व कारणांच्यामुळे हार्दिक पांड्याच्या ऐवजी सूर्यकुमार यादवचा विचार केला गेला असावा, असं आपलं मत आहे. बाकी तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि यापुढे जाऊन गौतम गंभीरच्या अँगलने जर आपण हा विचार केला तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सूर्यकुमार यादव हा मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये आल्याच्या नंतर खूप मोठ्या प्रमाणात चमकला असेल, परंतु त्याची ही सुरुवात ही कोलकाता नाईट रायडर्सकडून झाली होती आणि जेव्हा त्याने कोलकात्याकडून खेळायला सुरुवात केली तेव्हा कोलकाताचा कर्णधार हा गौतम गंभीर होता. आणि सूर्यकुमार यादव देखील बरेच वेळा बोलताना सांगत असतो की ह्या सर्व माझ्या यशाच्या मागे दोन माणसांची खूप मोठी भूमिका आहे, एक रोहित शर्मा आणि दुसरा आहे गौतम गंभीर. त्याच्यामुळे गौतम गंभीर आणि सूर्यकुमार यादव हे नातं खूप जुनं आहे. त्याच्यामुळे गौतम गंभीरची एंट्री झाल्या झाल्या हार्दिक पांड्याच्या ज्या नावाची चर्चा होती त्याला पूर्णविराम देत गौतम गंभीरने हा जो कर्णधार पदाचा डाव आहे तो सूर्यकुमार यादववर खेळलेला आहे. आणि आता जो गौतम गंभीर आणि BCCI यांनी हार्दिक पांड्याला वगळून सूर्यकुमार यादववर खेळलेला हा डाव आता कितपत यशस्वी होतोय हे पुढील काळच सांगेल. परंतु मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे की हार्दिक पांड्यालाच कर्णधार करायला पाहिजे होतं की हार्दिक पांड्याला कर्णधार न करता सूर्यकुमार यादवला जे कर्णधार पद दिलं गेलं आहे ते योग्य आहे? हे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.